खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या ह्या व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे तुम्हा सगळ्यांसाठी. हे गाडी बघा पहिल्यांदा, हे Ns160 आणि किलोमीटर बघा, फक्त 6000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. म्हणजे किलोमीटरच्या हिशोबाने जर बघितले तर हे फक्त गाडीला जास्तीत जास्त 2 महिने जास्त रनिंग झाली तर 6000 किलोमीटर फक्त 2 महिने वाटते. आणि ह्याचे एवढ्यातच 6000 किलोमीटरवरतीच क्लच प्लेट गेलेले आहेत. एवढी म्हणजे थोडी पण गाडी पुढे जात नाही आहे, थोडं पण म्हणजे रेस नुसती जाग्यावरच रेस होते, त्याचे पूर्ण क्लच प्लेट खराब झालेलं आहेत. आणि ह्याने जो गाडीवाला आहे त्याने दुसऱ्याकडे म्हणजे गाडी चेक करवली दुसऱ्या गॅरेजमध्ये, तर त्यांनी असे असे त्याला सल्ले दिले ना की सांगू नका. तर मी माझ्याकडे जेव्हा ही गाडी आली आणि तर मी ह्याच्या सगळ्यात पहिले चेक केलं, चालून बघितली तर एकदमच क्लच प्लेट खराब वाटलं. तर मी आता पटापट त्याचं क्लच प्लेट खोलतो आणि तुम्हाला दाखवतो नंतर मग ते क्लच प्लेटची काय कंडिशन झालेली आहे ती. आणि ही गाडी आलेली आहे आपल्याकडे घरीच आलेली, त्याच्यामुळे आणि सोमवार असल्यामुळं आपल्याकडे ही घरी आलेली ही गाडी. तर हे पूर्ण आपण घरीच गाडी खोललेली आहे आणि त्याचे हे बघू शकता क्लच प्लेट किती, हे बघा पूर्ण त्याच्यामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही. तो त्याच्यावर जो खरबटपणा असतो तो पूर्ण पण अख्खाच गेलेला आहे. आणि हे जे प्रेशर प्लेट आहेत ते पण खराब झालेले आहेत. जर दुसऱ्या ते गॅरेजवाल्याचे त्याने ऐकून अजून गाडी चालवली असती महिनाभर तर हे जे पूर्ण हे क्लच असेंब्ली पूर्ण खराब झाली असती. हे तर आता ह्याच्यामध्ये फक्त हे जे क्लच प्लेट आहेत हे आणि हे प्रेशर प्लेट हे दोनच खराब झाले होते, पण ह्याच्यानंतर हे क्लच तो सेंटर आणि हब पण पूर्ण खराब झाला असता. तर ह्याच्यामध्ये आता आपण ओरिजिनल जे क्लच प्लेट आहे ते टाकणार आहोत, कारण की मीडियमवाले टाकून फायदाच नाही, बरोबर. जे पण सामान टाकणार बजाजचं ओरिजिनल तेच आपण टाकणार आहोत. आणि हा ऑइल पण आता 2-4 दिवसापूर्वी बदली केलेला, तो पण आता पुन्हा आपल्याला ऑइल बदली करावा लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही क्लच प्लेट बदली करताना त्यावेळेस ऑइल नवीनच टाकायचे असतं. जरी तुम्ही सकाळी ऑइल टाकला आणि संध्याकाळी तुम्ही क्लच प्लेटचं काम करत आहात ना, तर तो त्यावेळेस पुन्हा नवीन टाकायचा, नाही तर मग ते जो क्लच प्लेटचे जो घसलेला जे त्याचे पार्ट्स म्हणजे भुसा असतो तो पुन्हा त्या नवीन क्लच प्लेटला सुद्धा खराब करू शकतो. तर हे लक्षात घ्या की जेव्हा पण तुम्ही क्लच प्लेटचे काम करता त्यावेळेस ते क्लच जो ऑइल आहे तो नवीनच टाकायचा असतो. आणि तुमच्या गाडीमध्ये जर ऑइल फिल्टर येत असेल तर ऑइल फिल्टरसुद्धा नवीन बदली करून घ्यायचा असतो. हे बघा, ह्याच्यामध्ये हे आपण क्लच प्रेशर प्लेट आणि हे क्लच प्लेट एकदम ओरिजिनल टाकणार आहोत, जेणेकरून पुन्हा ते खराब न हो. हे क्लच प्लेट खराब होण्याचे अनेक कारण आहेत.
तर कशामुळे हे क्लच प्लेट एवढ्या लवकर खराब होते ह्याच्यावर आपण एक अलग व्हिडिओ बनवणार आहोत. तर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्यावरती आपण बोलूया. तर हे गाडीमध्ये एवढ्या लवकर क्लच प्लेट कशी काय खराब झाली, तर क्लच पण एकदम फुल टाईट असतात किंवा कोणी ज्यावेळेस उतरण येते त्यावेळेस क्लच दाबून गाडी चालवतात, हे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर तुम्हाला पण जर गाडीचं कसं काम करायचे असेल किंवा तर तुम्ही मला नक्की संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल दिली असेल किंवा इन्स्टाला तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता. तुमच्याकडे एखादी गाडी असेल आणि ती तुम्ही मेकॅनिकला दाखवून एखादा प्रॉब्लेम त्याला सॉल्वच करता येत नसेल किंवा तुम्ही त्या प्रॉब्लेमला खूपच कंटाळले आहात, तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. मी तुमचे तो प्रॉब्लेम दूर करण्याचा 100% प्रॉब्लेम दूर करून देईल. असं कोणतीही पण गाडी असू दे, टू व्हीलर, तुम्ही मला नक्की संपर्क करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमची कधी गाडीची क्लच प्लेट खराब झाली आहे की नाही किंवा आतापर्यंत तुम्ही बदली केलेत की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा एखाद्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला गाडी गॅरेजला नेणे शक्य होत नसेल किंवा गाडी घरीच असेल तर घरीच काम करायचे असेल तर तेही तुम्ही मला सांगू शकता. किंवा गाडी चेसिस बेंड असेल किंवा टी बेंड असेल किंवा कलरिंग करायची असेल पुन्हा तर तेही ते आपल्याकडे काम होतं, तेही तुम्ही मला नक्की जर तुम्हाला करायचे असेल तर तेही मला सांगू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.